नमस्कार, Purandar Reporter मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत Baramati तालुक्यातील चौधरवाडी या ठिकाणी. अजितदादा पवार युथ फाउंडेशन सोमेश्वर यांच्या वतीने मोठ्या बैलगाडा शर्यतीचं भव्य असं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आतापर्यंतच्या सुमारे नऊशे बैलगाडा मालकांनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, मुंबई या ठिकाणाहून बैलगाडा मालक या शर्यतीसाठी येथे दाखल झालेले आहेत. आता आपण पाहतोय गटफेरी आता सुरू झालेले आहेत. दहा दहा बैलगाडा एका गटामध्ये पळत असून मोठी चुरस आपल्याला पाहावयास मिळत आहे. अगदी थोड्याच वेळात श्रावण केसरीचा मानकरी कोण याची उत्सुकता बैलगाडा प्रेमींसह प्रेक्षकांना देखील लागून राहिलेली आहे. अजितदादा युथ फाउंडेशन यांच्यामार्फत हे बैलगाडा शर्यतीचं तिसरं पर्व असून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बैलगाडा मालकांनी सहभाग नोंदवलेला आपल्याला दिसत आहे. आता आपण पाहतोय पाठीमागे गटफेरे चाललेले आहेत. एका गटामध्ये दहा दहा बैलगाडा मालक पळत आहेत. मोठ्या प्रमाणात चुरस या शर्यतीमध्ये आपल्याला झालेली पाहावयास मिळत आहे. सुमारे आठशे फुटाचं हे मैदान पार करून बैलांना देखील दम दमछाकला झालेली दिसताना आपल्याला दिसत आहे.
जेवढ्या गाड्या वेळेत येणार आहेत तेवढ्याच गाड्या खाली सोडल्या, जेवढ्या गाड्या येणार आहेत तेवढ्याच गाड्या खाली सोडल्या जातील.
फाउंडेशन सोमेश्वर नगर यांच्या वतीनं श्रावण यात्रा निमित्त भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यतीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. बैलगाडा प्रेमींचं अजितदादा पवार युथ फाउंडेशन सोमेश्वर.
अरे यार गलती लढत देतोय, बऱ्याच सुंदर अशी गाडी पळतोय. शेवटच्या क्षणाला टाप टाकतोय की काय, अतिशय सुंदर आणि नजरचं निर्वाद वर्चस्व. नाता प्रसन्न तुम्हाला शिकला सचिन घरात.